सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार Vaibhav NAik यांची गुप्त भेट पार पडली. यामुळे सिंधुदुर्गात मोठी खळबळ उडाली आहे. उबाठा गटाचे आमदार Vaibhav NAik यांनी आज सार्वजनिक बांधकाम मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची कणकवली शासकीय विश्रामगृहावर एका खोलीत अचानक गुपचूप भेट घेतली. या भेटीच्या वृत्तानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. Vaibhav NAik हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या बातम्या अधूनमधून येत असतात. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. सदाशिव लाड आपल्यासोबत आहे. सदाशिव, काय नेमकं कारण कळू शकले का? ही गुप्त भेट का झालेली आहे? या पाठीमागचं नेमकं कारण काय?
अद्याप तरी गुप्त भेटीमागचं कारण समजलेलं नाही, मात्र राजकीयच कारण असल्याचं बोललं जात आहे. कारण Vaibhav NAik यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत गुप्त भेट जी आहे ती कणकवलीत घेतली होती आणि त्यानंतरच राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगू लागलेल्या होत्या आणि गुप्त भेट घेतल्याचा दुजोरा जो आहे तो स्वतः Vaibhav NAik यांनी दिलेला आहे. मात्र ही भेट कशासाठी घेतली किंवा कोणतं कारण आहे हे अद्याप समजलेलं नाही आहे. दीपक.
सदाशिव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.